नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
पण दोन हजार सहा साली एक बाळा भोईर नावाच्या एक व्यक्तीची हत्या झाली. तर त्याच्यानंतर दहा मे दोन हजार सात रोजी त्याच्यातला जो बाळा भोईरच्या मर्डरमधला जो आरोपी होता, त्याचा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये मीटिंग चालू असताना त्याचा मर्डर झाला. त्यावेळेला ग्रामपंचायत कार्यामध्ये ते ग्रामसेवक आणि ते कर्मचारी आणि गावातले इथले सभासद लोक होते. तर त्यांच्यानुसार असं का फिर्यादी सव्वा तीनच्या सुमारास कोणतरी अनोळखी लोक आले आणि त्यांनी विजय वंडार पाटील याची हत्या केली आणि निघून गेली, असा एक फिर्याद दिलेली त्या मोतीराम संपत भोईंनी दहा चार दोन हजार सातला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोटल ह्या केसमध्ये तेवीस जणांचा एव्हिडन्स रेकॉर्ड केला आहे. त्याच्यामध्ये त्या ग्रामपंचायत कार्यालयात असलेले सभासद लोक, त्याच्यातले कर्मचारी, त्याच्यानंतर ते मैताचे तीन जण भाऊ, त्याच्यानंतर ते पंच लोक, असे एकूण तेवीस जणांना याच्यात एक्झामिन केलं. पण याच्यातले याच्यातले जे तपास अधिकारी होते ते मयत झाल्यामुळे त्याच्या ते त्यांच्या ॲब्सेंटमध्ये त्यांच्याकडून जे रायटर लोक होते त्यांना एक्झामिन केले. आता याच्यामध्ये असं झालं का तीन जणांना कन्व्हिक्शन दिले, विजय बाकाडे, सुनील भोईर आणि साजिद शेख, आणि याच्यातले दहा जण महेश पाटील आणि इतर लोकांना सोडून दिले. त्याच्यामधले महेश पाटील यांना ह्या खुनामध्ये असं बोललेलं का महेश पाटीलनी त्या ठिकाणी होताना महेश पाटीलने हे फिर्यादी जे आहेत याच्यातले P W number seven eight nine म्हणजे कुणाल पाटील, प्रदीप गायकवाड आणि तो सूरज सूरज सुधीर पाटील ह्या लोकांना महेश पाटील लोकांनी थ्रेट केलं असा महेश पाटील यांना रोल लिहिलेला. आणि त्यावेळेला महेश पाटील त्या कोर्टामध्ये त्या स्पॉटवर हजर होता. पण आमच्याकडे असा पुरावा होता का त्यावेळेला मर्डरच्या दिवशी दहा वाजून दहा चार दोन हजार सातला त्या दिवशी महेश पाटील हा गोलेली गावात नसून तो कल्याण कोर्टामध्ये एक वॉरंट कॅन्सल करायला आलेला. आणि वॉरंट कॅन्सलेशनचा असा अशी पद्धत असते का सकाळी एक वॉरंट कॅन्सलेशनचा अर्ज द्यायला लागतो, ते मॅटर बोर्डावर घ्यायला लागतं आणि मेहरबान कोर्टात जोपर्यंत वॉरंट कॅन्सल होत नाही तोपर्यंत ते कोर्टामध्ये त्या आरोपीला हजर राहायला लागतं. मग त्या दिवशी महेश पाटील कोर्टामध्ये हजर होता असा जो कागदपत्र पुरावा जे आम्ही कोर्टामध्ये दाखल केला त्याच्यामुळे ती ॲलिबी प्रूव्ह झाली. आता मेहरबान कोर्टाने त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन मध्ये काय घेतले का सोडले हे गुरुवारी कळलं. पण आज मी त्याला ह्या तीन आरोपींना कशासाठी शिक्षा दिली, कोणत्या कलमांसाठी दिली हे आज मी तिला आपल्याला सांगता येत नाही. पण याच्यातल्या तेरा जणांच्या आरोपीला अरेस्ट केलेली, त्याच्यातले दहा जणांना मुक्तता केली आणि तीन आरोपींना दोषी ठरवले आणि कोणत्या कलमाखाली दोषी ठरवले हे सात तारखेला माहित पडेल.